नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्याचा सन्मान वाढवणाऱ्या खेळाडूंचा सत्कार आपण बघू शकतो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. बहरीनमध्ये नुकत्याच झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत रुपेरी कामगिरी करणाऱ्या ठाणेकर शौर्या आंबुरे व साऊथ एशियन स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त करणाऱ्या हर्ष राऊत यांचा ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो सत्कार करण्यात येतोय आणि ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा या स्पर्धकांनी रोवलेला आहे. शौर्या अंबुरे हिचा सत्कार आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून करण्यात येतोय. ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा या स्पर्धकांनी रोवलेला आहे आणि आपण बघू शकतो त्यांच्या या कामगिरीचं कौतुक ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येते. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून त्यांना गौरविण्यात आलेला आहे. नुकत्याच बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत रुपेरी कामगिरी करणाऱ्या ठाणेकर शौर्या आंबुरे व साऊथ स्पर्धेत एशियन स्पर्धेत आपण बघू शकतो सुवर्णपदक प्राप्त करणाऱ्या हर्ष राऊत यांचा सन्मान जो आहे तो या ठिकाणी करण्यात येतोय. यावेळी आपण बघू शकतो अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी हे देखील या ठिकाणी उपस्थित आपल्याला पाहायला मिळतंय. यापूर्वीही हर्ष राऊत याचा सन्मान करण्यात आलेला आणि आता आपण बघू शकतो पुन्हा एकदा ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा या स्पर्धकांनी रोवल्यानंतर त्यांच्या या कामगिरीचं कौतुक ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या शुभ हस्ते आपण बघू शकतो त्यांचा गौरव या ठिकाणी करण्यात येत आहे. आर्य अंबुरे असतील, सोबतच हर्ष राऊत असतील, यांनी ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे आणि यांचं प्रोत्साहन करण्यासाठी त्यांच्या या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी गौरवण्यात येते. स्पेस कमी कर, स्पेस कमी कर, स्पेस कमी कर. नाही, तू इथून तू खाली कर, इथून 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 स्पेस कर थोडं. खरं तर अत्यंत मोलाचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या या खेळाडू वृत्तीचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. आणि बघू शकतो दोन्ही खेळाडू असतील, शौर्य आंबुरे असेल, सोबतच हर्ष राऊत असतील, यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि छायाचित्र आता टिपले जात आहे, हा क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात येतोय. खरं तर या दोन्ही स्पर्धकांनी ठाण्याचं नाव मोठं केलेलं आहे, देशाचं नाव मोठं केलेलं आहे आणि याच अनुषंगाने आपण बघू शकतो त्यांचा या ठिकाणी कौतुक या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि आपण पाहू शकतो भरघोस अशी कामगिरी केलेली आहे. देशाचं नाव या स्पर्धकांनी मोठं केलेलं आहे. काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातूनही या स्पर्धकांचं कौतुक करण्यात आलेलं. आपल्या ठाण्याचा मान या स्पर्धकांनी वाढवलेला आहे. नुकत्याच आता बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये रुपेरी कामगिरी करणाऱ्या ठाणेकर शौर्या अंबुरे व साऊथ एशियन स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त करणाऱ्या हर्ष राऊत यांचा सन्मान आपण या ठिकाणी पाहू शकतो करण्यात येतोय. ठाण्याचा सन्मान वाढवणारे हे दोन्ही स्पर्धक आणि यांचं कौतुक या ठिकाणी आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि हा क्षण आता कॅमेऱ्यामध्ये टिपला जातोय. खरं तर ठाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा क्षण म्हणावा लागेल. सर्व खेळाडूंचे स्पर्धक असतील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, पालक पाहायला मिळतात, त्यांच्यासाठीही हा अभिमानाचा क्षण म्हणावा लागेल. आणि देशाचं नाव या दोन्ही स्पर्धकांनी मोठं केलेलं आहे आणि दोन्ही ठाणेकर आहेत. शौर्य अंबुरे असेल, सोबतच हर्ष राऊत असेल, यांनी अनेक खेळांमध्ये ठाण्याचं नाव यापूर्वीही मोठं केलेलं आहे.
आणि आम्ही ना ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स संघटनेतर्फे पण या दोन्ही मुलांचा आम्ही त्यांचा अभिनंदनपर सत्कार करत आहोत. आमचे खारकर सर आणि आमचे सदस्य आहेत गोळे सर ठाणेकर.
खरं तर ठाणे जिल्ह्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, देशासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण बघू शकतो अनेक संघटनांच्या माध्यमातूनही या स्पर्धकांचा या ठिकाणी गौरव करण्यात येतोय. ठाणेकर शौर्या अंबुरे आणि हर्ष राऊत यांनी ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे. आणि याच अनुषंगाने आपण बघू शकतो या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून त्यांना गौरविण्यात येते. त्यांच्या कार्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. अत्यंत महत्त्वाचा हा क्षण म्हणावा लागेल. खरं तर या दोन्ही स्पर्धकांनी देशाचं नेतृत्व केलं बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत.
त्याचा सत्कार करतील आमचे फाउंडर मेंबर रमेशजी खारकर.
आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये रुपेरी कामगिरी करणाऱ्या ठाणेकर शौर्या अंबुरे व साऊथ एशियन स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त करणाऱ्या हर्ष राऊत यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. वेगवेगळ्या क्रीडा संघटना असेल यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो या स्पर्धकांचं आणि त्यांच्या प्रशिक्षकांचं या ठिकाणी कौतुक करण्यात येतंय. आणि हा खूप महत्त्वाचा क्षण.
आमचे कोच आहेत.
स्पर्धकांसाठी असणार आहे, त्यांच्या प्रशिक्षकांसाठी असणार आहे, कारण की हे स्पर्धक घडविण्यासाठी प्रशिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते.
आजच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित आहेत आणि जिल्हा अध्यक्ष संघटनेतर्फे मी आयुक्तांचा सत्कार आमचे सचिव करतील. आणि वेळोवेळी आम्हाला मदत करणारे श्री माळवी सर, त्यांना देखील आम्ही त्यांचा आम्ही
आयुक्त सौरभ राव असतील, सोबतच
तसेच मिनल परांजपे मॅडम या ऑलवेज आमच्या पाठी असतात आणि आम्हाला त्या मार्गदर्शन करतात.
संदीप माळवे सर असतील, यांचं या ठिकाणी कौतुक करण्यात आलेलं आहे.
या दोन मुलांनी एवढे लोकांना एकत्र आणलं आहे, त्याच्यासाठी या दोघांचा खूप विशेष अभिनंदन, खूप खूप आशीर्वाद. यांचे उज्ज्वल भविष्याची मी कामना करतो. दोन्ही मुलांना त्यांच्या त्यांनी जे उत्कृष्ट कामगिरी केली आहे त्याच्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्यांचे कोचेस त्यांचा विशेष अभिनंदन, त्यांचे पालक आणि त्यांचे माता-पिता त्यांचा खूप अभिनंदन, ज्यांच्यामुळे फक्त या मुलांचाच नव्हे तर त्यांचे कुटुंबाचाच नव्हे तर आपली सिटीचा नाव जगभरात पसरला आहे. आणि भविष्यात सुद्धा असेच हे उत्कृष्ट कामगिरी हे दोन्ही आपले जे खेळाडू आहेत हे आणि यांच्याशी प्रेरणा घेऊन ठाणे सिटीमध्ये जे इतर आपले खेळाडू आहेत ते आपली सिटीचं नाव जगभरात परत ते त्याच प्रसारित करतील, रोशन करतील, याची मी मनापासून शुभेच्छा देतो. ठाणे महानगरपालिकेमार्फत आपण खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी बरेच काही गोष्टी सतत करत आहोत. आणि आता आपल्याला कल्पना असेल की आपल्याकडे शूटिंग रेंज नव्हती, इतर स्पोर्ट्सची आपल्याकडे भरपूर फॅसिलिटीज आहेत, परंतु शूटिंग रेंज आपल्याकडे नव्हती. आपण वर्ल्ड क्लास शूटिंग रेंजची फॅसिलिटी आपल्याकडे करत आहोत. जे आपले सिटीचे काही थोडेसे दुर्लक्षित भाग आहेत तिथे सुद्धा आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्याशी समन्वय करून आणि आपला वर्ल्ड क्लास स्टेटसचा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण घेऊन येत आहोत. याच्या व्यतिरिक्त आपण जे आता नवीन क्रेज आहे पिकल बॉल, सो पिकल बॉलची फॅसिलिटीज नागरिकांना खूप हवी आहे, ती फॅसिलिटी सुद्धा आपण क्रिएट करत आहोत. सो महानगरपालिका आपले सीमित संसाधनातून आणि माननीय डेप्युटी सी एम साहेब त्यांचे सतत मार्गदर्शनाखाली शक्य तेवढा स्पोर्ट्सला आणि स्पोर्ट्स पर्सन जे आहे त्यांना प्रमोट करणे, त्यांना प्रोत्साहित करणे चा प्रयत्न करते. आणि पुन्हा मी दोन्ही आपले जे प्लेयर्स आहेत त्यांचा भरभरून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यात ते असेच उत्कृष्ट कामगिरी करतील अशी शुभेच्छा देतो त्यांना. Thank you.
I have one request. म्हणजे हे तर गेले पंचवीस वर्ष कोचिंग करतोय, पण सिंथेटिक ट्रॅक नाही आहे ठाण्यामध्ये आणि आपल्याकडे भरपूर
आणि
डिमांडला करतोय सर.
आपण आपल्याकडे भरपूर इंटरनॅशनल खेळाडू ऑलरेडी घडलेले आहेत,
कारण परवाच आम्ही
सो डिमॅट डिमांडला आपलं कधीपर्यंत
अजून अजून
डिमांडला आपण
फंक्शन
घडतील सुद्धा.
आठ लेनचा, ते अजून सहा महिने लागतील सर.
कधीपर्यंत होईल?
पण आताच मी आम्ही बुधवारी ती
सो आठ लेनचा आपण करत आहोत.
हो, ते माहिती आहे सर, पण ते जर एक एक रिक्वेस्ट,
आठ लेनचा करतोय. पाहणी करून आता त्याच्यात काय technical.
नाही, certainly we we will certainly
बाकी काही नाही. I we can only request, nothing else.
No no your request
do, we will certainly do.
पहिले स्टेडियम होते, आता आपलं ते चांगले होते आता.
आपण इनफॅक्ट तिथे काम सुरू असताना एकदा पाहणी करा.
आणि टेक्निकल कमिटी जे मुंबईला झालं ना, हा.
आपलं काय हा सुझाव असेल तर तोही आपण द्या, जरूर आपण करू.
सर, यांची अजून एक रिक्वेस्ट होती की जे पोलीस मैदान आहे, पूर्वी आपण तिथे सगळं करून घ्यायचो आणि तेव्हा तिथे प्रॅक्टिस करायची, पण आता ते रेल्वे स्टेशन पासून जवळ आहे, तर त्यांचं मत होतं की आम्हाला पोलीस ग्राउंडवरती प्रॅक्टिस करायला मिळाली, कारण तिथे ट्रॅक आहे जिथे टायमिंग त्यांना व्यवस्थित, कारण चारशेचा आहे. पण ते आपण पत्रव्यवहार केला, पण तिथून आपल्याला काही रिस्पॉन्स नाही आला. तर आपल्या लेवलला जर झालं तर
मी मी एकदा सी पी सरांशी बोलतो.
कारण सर, आम्ही आहे ना रोज सकाळी बँड्राला जातो ट्रेनिंग करायला.
सी पी सरांना.
मी बोलतो C P सरांशी.
We don't have anything sources.
गेल्या चार वर्षात आपले पाच इंटरनॅशनल प्लेअर झालेले आहेत ॲथलेटिक्सला आणि ट्रॅक नसून, ही महत्वाची गोष्ट आहे.
All right, नाही, जरूर करू. Okay, thank you.
Thank you sir.
Thank you sir.
नाही नाही चला, आपण बघितलं या ठिकाणी स्पर्धकांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब, थांब, थांब. हर्ष, कसा आनंद होतोय, कौतुक करण्यात आलेलं आहे?
खूप चांगलं वाटतं आहे की फ माझा सत्कार झाला ते आणि त्यासाठी अजून पुढल्या वर्षी थोडं चांगलं करण्याचं ठरवलं आहे एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थसाठी, त्यासाठी सत्कार.
पुढे काय ठरवलंय, पुढे काय करणार आहे?
पुढे आता मी बोललो की ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचा सीझन माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामध्ये मला खूप चांगलं करायचं आहे.
दीदी Shaurya,
Sir, thank you.
Shaurya, दीदी, कसा आनंद होतोय? एक ठाण्याच्या शिरतीर्थात मानाचा तुरा रोवलेला आहे, कौतुक करण्यात आलेलं आहे आयुक्तांकडून, कसा आनंद,
मला प्रश्न नाही विचारायचा.
कसा आनंद होतोय? स्पर्धा कशी होती, आज कौतुक करण्यात आलेलं आहे,
हां, स्पर्धा खूपच ग्रँड होती. थर्ड युथ एशियन गेम्स ते एव्हरी फोर इयर्समध्येच होतं, बट लास्ट टाईम ते कॅन्सल झालं होतं I think कोरोनाच्यामुळे. तर या टाईम त्यांनी एकदम मोठं केलं होतं, कारण की ही मीट क्वालिफिकेशन होती नेक्स्ट इयरच्या युथ ऑलिम्पिकसाठी. तर सगळे कंट्रीज आले होते एशियामधून आणि ही एकदम चांगली होती मीट आणि मला एकदम मस्त एक्सपिरियन्स झाला. दोन सिल्वर मिळाले, रिलेमध्ये पण होती, मी हंड्रेडमध्ये पण होती ॲक्च्युली, पण हंड्रेड आणि हर्डल्स क्लॅश झाले तर मी हर्डल्सच करू शकली. तर चांग
आज कौतुक करण्यात आलेलं आहे आणि पुढे काय ठरवलंय, भविष्यात काय करणार?
आता नेक्स्ट इयर युथ ऑलिम्पिक्स आहे तर त्याचीच तयारी करणार.
नक्कीच या दोन्ही स्पर्धकांसोबत आपण संवाद साधलेला आहे आणि ठाणे महानगरपालिका
आता यावर्षी सुद्धा आपण आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो. आणि ऑलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती. आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट्स तसेच टेनिस कोर्ट ही सुविधासुद्धा देत आहोत. तर एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याच्या त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचासुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
सर, शहराचा ब शहराचं प्रमाण घोडबंदरच्या दिशेने वाढत आहे. घोडबंदरला देखील अनेक नागरिकांच्या मागण्या आहेत की तर तरण तलाव असेल किंवा विविध प्रकारचे खेळ खेळण्यासाठी उपलब्धी करून देण्याबाबत मागण्या आहेत. महानगरपालिकेची कामं देखील सुरू आहेत. कशा प्रकारे त्या साईडला संपूर्ण स्पोर्ट्ससाठी महानगरपालिका विकास करणार आहे घोडबंदरचा?
बिलकुल, घोडबंदर रोड किंवा जे इतर आपले महत्त्वपूर्ण रस्ते आहेत ज्याला केंद्र धरून त्या ट्रान्झिटचे जवळपास डेव्हलपमेंट होत आहे तिथे रितसर स्पोर्ट्स फॅसिलिटी आणि साधारणतः प्रत्येक प्रकारचे स्पोर्ट्स फॅसिलिटी असलेले कॉम्प्लेक्सेस उभारणे हा आपल्या प्लॅनमध्ये आहे. आरमॉलच्या जवळ आपल्याकडे एक ऑलरेडी जुनी स्पोर्ट्स फॅसिलिटी आहे, त्याचं नूतनीकरण करणे, त्याचा फेसलिफ्ट करणे, ती ॲक्टिव्हिटी आता आपण हाती घेत आहोत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आठवण असेल की सिंधुताई सपकाळ तिरंदाजी केंद्र आपण तयार केला होता. सो त्याच्याही पहिले मजलेवर आपण अत्याधुनिक दर्जेचा आपण आपला एक जिम फॅसिलिटी, जे जे ट्रेडिशनल जिम नसून तर तिथे टी आर एक्स, त्याच्या व्यतिरिक्त हँगिंग योगा, एरियल योगा यासारखे जे नूतन आपले कॉन्सेप्ट आहेत व्यायाममध्ये तो आपण इंट्रोड्यूस करत आहोत. आणि तिथे पुन्हा त्या भागामध्ये, येऊर भागामध्ये जे आदिवासी स्टुडंट्स आहेत त्यांना आपण मोफत प्रशिक्षण तिथे देणे, विशेषतः तो केंद्र आम्ही डेव्हलप करत आहोत जे दिव्यांग आपल्याकडे यंग आपले मुले मुली असतात त्यांना एक सॉफिस्टिकेटेड आणि डेडिकेटेड पद्धतीने जे त्यांना प्रशिक्षण देणे, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगला राहणार आहे. सो आपला प्रश्न योग्य आहे. जिथे जिथे आपल्या मेजर रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस येत आहेत तिथे अम्युनिटी स्पेसवर आणि तसेच महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर असे अनेक आपले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याचं आपलं नियोजन आहे.
सर, पिंपरी चिंचवड महा महापालिकेने मागच्या महिन्यात पंच एक क्रीडा दत्तक योजना राबवली.
काय राबवलं?
तसं की क्रीडा दत्तक योजना, त्याला चौदा लाखाचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. अशाच काही योजना बी एम सीमध्ये सुद्धा आहेत, तर आपल्याकडे अशी मोठी योजना दिसत नाही.
आपण
अरे आपल्याकडे किती बॅडमिंटन आहे, ॲथलेटिक आहे, हे आपल्या सगळ्या आप- मूळ आपण आहोत टी एम सीमध्ये. तो आता पिंपरी चिंचवड आता सुरू केली, आपण तीस वर्षापूर्वी सुरू केली.
मग त्यांनी.
आणि दत्तक योजना तेच ॲथलेटिक्सची दत्तक योजना आहे, बॅडमिंटनची दत्तक योजना आहे.
असं सिंथेटिकचा ट्रॅकचा त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की हा गेले कित्येक वर्षापासून आपला सिंथेटिक ट्रॅकचा प्रश्न हा प्रलंबित.
All right, thank you.